असतील, शेड्यूल ट्राईब्सवाले असतील, भटके असतील, शालेय विद्यार्थी असतील, सर्वांनी या ठिकाणी विविध देखावे लातूरमध्ये साकारले आहेत. रॅली एकदम उत्कृष्टरित्या या ठिकाणी पार पडलेली आहे. पाहू शकता रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी, महिला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या संविधान रॅलीमध्ये सहभागी आहेत. पाहू शकता अशा ठिकाणी पांढरा वेश परिधान करूनही महिला भगिनीची मोठ्या प्रमाणात या संविधान रॅलीला अलोट अशी गर्दी आहे सगळीकडून. पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे ट्रॅक्टरमध्ये आणि लहान मुलं त्यासोबत आहेत.
आपला फुटाचा तिरंगा.
हा तिरंगा या ठिकाणी भव्य असा तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी संविधान चौक येथे संपन्न होत आहे. पाहू शकता अगदी पाचशे फुटाचा अंतर या तिरंग्याचं आहे. तीन रंग आहेत ते आणि तिन्ही रंगाची संकल्पनेतून भारताचा तिरंगा साकार झालेला आहे. तिरंगा ध्वज साकार झालेला आहे, राष्ट्रध्वज साकार झालेला आहे. पाहू शकता एक फुटाचं अंतर या तिरंग्याचं आहे. पाचशे फुटावर हा तिरंगा शालेय विद्यार्थ्यासहित सर्वांनी पकडलेला आहे. राष्ट्रध्वजाचं या ठिकाणी सर्वांनी त्याला लांब लांब आहे राष्ट्रध्वजाला आणि तिरंग्याला, संविधानालाही केलेला आहे. पाहू शकता अशा ठिकाणी ही रॅली संपन्न होत आहे.
पाठीमागचे मुलं समोर यायचंय. या मंचावरती उभा टाकलेल्या सर्वांनी खाली यायचं. भंतेजी फक्त वरी थांबतील आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली यायचं आहे. सर्व खाली यायचंय. एक मिनिट. आता हे इकडले इकडले काही इकडे या. समोर थांबलेले समोर समोरच्या लांब बाजूने पुढे यायचंय. संविधान मूल्य जागर आणि बाबासाहेब आंबेडकरांना विचाराचा जागर आज या ठिकाणी.